त्यावेळेस उपस्थित राहता आलं नाही याबद्दल किती दुःख झालं हे माझं मला माहीत आहे. पण आंबेडकरी चळवळीतील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सच्चा नेता आणि कार्यकर्ता आंबेडकरी चळवळी गमावला आहे उपेंद्रजीच्या नि निधनामुळे, हे तेवढंच सत्य आहे. उपेंद्रजींच्या संदर्भात अनेक गोष्टी सांगता येतील. आकाशामध्ये झेप घेण्याची कुवत असलेला, पण पाय जमिनीवर, स्वप्न मात्र आकाशाला झेप घेण्याचं अशी कुवत असलेला एक कार्यकर्ता उपेंद्र शेंडे विधानसभेमध्ये जाण्याच्या पूर्वी नागपूर महानगरपालिकेचे ते नगरसेवक झालेत. म्हणजे टप्प्याटप्प्याने ज्याला आपण म्हणतो उत्कर्ष करायचा, राजकीय उत्कर्ष करायचा, समाजाचा उत्कर्ष करायचा. आम्ही डायरेक्ट खासदार झालो. आम्ही नगरसेवक नाही, जिल्हा परिषद नाही, काही नाही, सरळ डायरेक्ट मी आणि रामदासजी. ही कार्यकर्ता म्हणून कार्यकर्ता म्हणून उपेंद्र शेंडेजींनी जे प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंच्या नेतृत्वामध्ये, आणि जेव्हा रिपब्लिकन पक्षाची फाटाफूट झाली होती तेव्हा Republican Party of India Dadasaheb Gaikwad असतील, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे असतील, यांच्या नेतृत्वामध्ये प्रामाणिकपणे, म्हणजे चळवळीमध्ये राहून प्रामाणिक कसं राहायचं याचा उत्कृष्ट नमुना म्हणजे उपेंद्रजी होते. त्यांची एकच मनीषा होती की रिपब्लिकन पक्ष बलशाली झाला पाहिजे, रिपब्लिकन पक्ष शक्तिशाली झाला पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समतेचा, ममतेचा, बंधुत्वाचा, सामाजिक न्यायाचा झेंडा राजकारणामध्ये फडकला पाहिजे, हे त्यांचं स्वप्न होतं. म्हणजे सामान्यामधला असामान्य कार्यकर्ता, सामान्यामधला असामान्य नेतृत्व उपेंद्रजींच्या माध्यमातून आपल्याला लाभलं.
ही आता उपेंद्रजी आपल्यात नाही आहेत. अनेक लोक काही काही सांगते आता आमदार झाल्यावर <clears throat> Republican ऐक्याच्या बैठकी मुंबईमध्ये व्हायच्या, आम्ही जायचो रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्याच्या बैठकीला जायचो आणि परतीच्या प्रवासामध्ये आमच्याकडे तिकीट तिकिटीचे पैसे तेव्हा आम्ही काहीच नव्हतो ना, फक्त भीमसैनिक होतो, कार्यकर्ते आंदोलन करायचं, नामांतर करायचं. पण परत येताना मात्र उपेंद्रजी आमदार असल्यामुळे त्यांना ते रेल्वेचे कुपन्स मिळतात, कुपन्स, त्या कुपन्सची आमची तिकीट काढायचे कुपन्स आणि आपल्यासोबत घेऊन आम्हाला नागपूरला यायचं. ही दानत ज्याला आपण म्हणतो, ही दानत त्यांच्यामध्ये होती. अनेकदा चर्चा व्हायच्या, कधी रेल्वेमध्ये भेट भेट व्हायची, गाठभेट व्हायची, कधी दिल्लीमध्ये भेटायचो आम्ही, कधी मुंबईमध्ये, कधी औरंगाबादला. प्रत्येक वेळेस अत्यंत साधा सोप सरळ माणूस, काही छक्के पंजे त्यांना माहीत नाही, अशा रेषेमध्ये चालणारा हा नेता होताच उपेंद्र शेंडे. इथे आमच्या गवई साहेबांनी सांगितलं की रिपब्लिक नेत्यांनी त्यांना कधी साथच दिली नाही. ज्यांना इतिहास माहीत नाही त्यांनी बोलू नये. कुमार कुमार रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य झालं, रामदास आठवलेंनी हाक दिली, आम्ही सर्व एकत्र आलो, बाळासाहेब नाही आले, बाकी आम्ही सर्व एकत्र आलो ना. रिपब्लिकन डावी लोकशाही आघाडी निर्माण झाली, निवडणुका लढवल्यात आणि त्यामध्ये अनेक लोकांनी उत्तर नागपूरची तिकीट मागितली होती, अनेक नेत्यांनी. रिपब्लिकन डावी लोकशाही आघाडी ऐक्य झाल्यानंतर, नाही रामदासजी बरोबर आहे, रिडालोस, त्या रिडालोसचं तिकीट आम्ही उपेंद्रजी शेंडे यांना दिला. दुर्दैवानं ती निवडणूक आम्ही जिंकू शकलो नाही. तेव्हा प्रत्येक वेळेस जिथे जिथे ऐक्याचा प्रश्न झाला, रामदास आठवलेंनी आव्हान केलं, आम्ही त्या ठिकाणी गेलो, उपेंद्रजी त्या ठिकाणी आले, आम्ही सर्व एकत्र आलो. पण कोणत्या ना कोणत्या कारणामुळे हे ऐक्य टिकू शकलं नाही. हे कसं टिकवायचं याचा विचार करावा लागेल. याला दोष द्या, त्याला दोष द्या, असं म्हणून रिपब्लिकन ऐक्य होणार नाही आहे. रिपब्लिकन ऐक्याचा आधार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.